बदलापूर नगरपालिका निवडणुकीसाठी म्हणून उमेदवारी अर्ज भरण्याचा आज अखेरचा दिवस. शिवसेना, भाजपसह सर्वच राजकीय पक्षांनी शक्ती प्रदर्शन करत आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत. तर यावेळेस आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Mayuresh Kalaw यांनी.
बदलापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस होता आणि आजच्या दिवशी शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. आता थोड्या वेळापूर्वीच खासदार Shrikant Shinde सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी शिवसेनेकडून शिवसेना शिंदे गटाकडून वीणा वामन म्हात्रे या निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर भाजपकडून Ruchita Rajan Ghorpade यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून Priya Gavali ज्या माजी उपनगराध्यक्ष होत्या त्यांनासुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर अपक्ष म्हणून संगीता चेंदवडकर या देखील संभाव्य उमेदवार असू शकतात. त्यामुळे या ठिकाणी एक मोठी चुरस देखील पाहायला मिळू शकते. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी, शिवसेना असेल किंवा भाजप असेल, यांनी शक्ती प्रदर्शन करत आपापले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. युती होण्याची शक्यता होती, मात्र ती युती झाली नाही. त्यामुळे कुठेतरी आपल्याला बदलापूरमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. Mayuresh Kadav, Saam T V news, Badlapur.